या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
महापौर पदाच्या आरक्षण सोडतीनंतर सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू होतील. दरम्यान पालिकेतील महापौर कार्यालय, उपमहापौर कार्यालय तसंच विरोधी पक्षांच्या कार्यालयाची सज्जता पालिकेकडून ठेवण्यात आली आहे. याची पाहणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली.
solapurmahanagarpalika सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया नुकतीच यशस्वीरित्या पार पडली असून नव्यानं निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांसाठी महापौर, उपमहापौर तसंच विरोधी पक्षनेते आणि विविध समित्यांच्या कार्यालयांचं नूतनीकरण आणि सज्जतेचं काम अंतिम टप्प्यात असून वेळेत काम पूर्ण करण्याचं नियोजन करण्यात आलंय. या अनुषंगानं महानगरपालिकेच्या मुख्यालयातील कौन्सिल हॉल, महापौर आणि उपमहापौर कार्यालय, विरोधी पक्ष कार्यालय तसंच विविध समित्यांच्या कार्यालयांमध्ये सुरू असलेल्या नूतनीकरणाच्या कामांची पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी त्यांनी कामाच्या दर्जाबाबत वेळेत पूर्णत्व, स्वच्छता, प्रकाश व्यवस्था, बैठक व्यवस्था, माहिती तंत्रज्ञान सुविधा तसंच सुरक्षिततेच्या दृष्टीनं आवश्यक त्या बाबींची तपासणी केली. पाहणी दरम्यान आयुक्तांनी संबंधित विभाग प्रमुख आणि अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देत सांगितलं की सर्व कार्यालय नागरिकाभिमुख, प्रशासकीय कामकाजास अनुकूल आणि आधुनिक सुविधांनी सुसज्ज असावीत.